माझ्या छोट्या मित्रांनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेमध्ये ही तुमची सुषमा आजी मुलमुले श्रीरामकथेचा चौथा भाग आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मागील भागामध्ये सुधन्वा ऋषींच्या आश्रमातील आपलं शिक्षण संपवून चारही राजकुमार मोठे होऊन अयोध्येला परत आले आणि एक दिवस महर्षी विश्वामित्र येऊन आपल्या यज्ञाच्या रक्षणासाठी राम लक्ष्मणाला आपल्याबरोबर घेऊन गेले. इथपर्यंतची गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती. आता पुढे काय झालं ते ऐका हां. महर्षींसोबत राम लक्ष्मण शरयू नदीच्या काठाकाठानं निघाले आणि आता त्यांनी अतिशय घनदाट अशा जंगलात प्रवेश केला. सूर्याचे किरण दाट झाडांमुळे दिवसाही त्या जंगलात प्रवेश करू शकत नसत आणि त्यामुळे दिवसा देखील तिथे अगदी गुडूप असा अंधार असे आणि शिवाय जंगली प्राण्यांच्या मोठमोठ्यानं फोडलेल्या डरकाळ्या देखील तिथे सतत ऐकू येत असत. अशा त्या जंगलात प्रवेश करताना महर्षी विश्वामित्र रामलक्ष्मणाला म्हणाले की राजकुमारांनो, आता तुम्हाला मोठमोठ्या राक्षसांशी लढाई करायची आहे बरं का. तर त्यासाठी मी तुम्हाला काही अस्त्रे आणि काही अस्त्रे आधी शिकवतो. अस्त्रे म्हणजे माहिती आहे का तुम्हाला अस्त्रे म्हणजे काय आहे? अस्त्रे म्हणजे दुरून आपण शत्रूवर जी फेकतो, म्हणजे आजच्या भाषेत जी मिसाईल्स ती, आणि शस्त्र म्हणजे जी हातात धरून आपण शत्रूशी समोरासमोर लढाई करतो ती. तर अशी बरीचशी अस्त्र आणि शस्त्र विश्वामित्र ऋषींनी रामलक्ष्मणाला शिकवली आणि याबरोबर त्यांना हेही सांगितलं की उगाचच कुणाला घाबरवण्यासाठी किंवा कुणाला त्रास देण्यासाठी या अस्त्रशस्त्रांचा उपयोग कधीही करायचा नाही. फक्त चांगल्या लोकांच्या रक्षणासाठी, ऋषीमुनींच्या रक्षणासाठी आणि दुष्टांना मारण्यासाठीच या अस्त्रशस्त्रांचा उपयोग करायचा. याशिवाय ही अस्त्र वापरायची कशी आणि काम झाल्यावर त्यांना परत कसं बोलवायचं हे देखील ऋषींनी रामलक्ष्मणाला शिकवलं. याशिवाय त्यांनी त्यांना बल आणि अतिबल नावाचे दोन मंत्र देखील शिकवले आणि सांगितलं की या मंत्रांमुळे तुम्हाला भूक लागणार नाही, झोप येणार नाही आणि थकवा देखील येणार नाही आणि त्यामुळं तुम्ही आपल्या पूर्ण शक्तीनिशी आपल्या शत्रूशी लढू शकाल. बरं का मित्रांनो, त्या जंगलामध्ये त्राटका नावाची एक महाभयंकर अशी आणि कुरूप अशी राक्षसीण तिच्या मारीच आणि सुबाहू नावाच्या दोन मुलांबरोबर राहत असे. हे तिघही जण नरभक्षक होते बरं का. नरभक्षक म्हणजे ते माणसांना मारून खात असत.
तर या त्राटिकेच्या अंगामध्ये 1000 हत्तींचं बळ होतं. वनात शिरल्याबरोबर महर्षी आणि राम लक्ष्मणाला मोठमोठ्या गर्जना ऐकू येऊ लागल्या. मोठमोठी झाडं उपटून फेकल्याचे आवाज येऊ लागले आणि दाण दाण पावलं टाकीत चालल्याचे आवाज येऊ लागले. त्याबरोबर त्यांनी ओळखलं की ती महाभयंकर त्राटका आपल्यावर चाल करून येते आहे. बघता बघता त्राटका त्यांच्या अंगावर धावून आली. महर्षी रामाला म्हणाले, रामा, उचल ते धनुष्य आणि तिच्यावर बाण सोड आणि तिला मारून टाक. पण राम म्हणाला, महर्षी, स्त्रियांचा आदर करावा, त्यांचं रक्षण करावं असं आम्हाला लहानपणापासून शिकवलं गेलं आहे. त्राटका राक्षसी असली तरी देखील ती एक स्त्री आहे, तिच्यावर मी शस्त्र कसं उचलू? <laughs> त्यावर महर्षी विश्वामित्र म्हणाले की अरे, ती स्त्री असली तरी ती दुष्ट आहे, लोकांना त्रास देणारी आहे, तिच्यापासून तुला लोकांची सुटका केलीच पाहिजे. अशा विनाश करणाऱ्या स्त्रीला मारणं हे पाप नसतं. हे ऐकल्यावर मात्र रामानं बाण मारून आधी तिचे हातपाय तोडले. त्यानंतर तरीही ती चिडून त्याच्या अंगावर आली तेव्हा त्यानं तिच्या हृदयात बाण मारला. तो बाण लागल्याबरोबर मात्र जोराची किंकाळी फोडून त्राटका मरण पावली. हा मोठा विजय मिळवून राम आणि लक्ष्मण महर्षी विश्वामित्रांबरोबर त्यांच्या आश्रमाकडे निघाले. आता यानंतर पुढे काय झालं हे मी तुम्हाला पुढील भागात सांगेन, पण तोपर्यंत पावसाची मज्जा घ्या, भजीबिजी खा, पण सगळं काही आपली तब्येत सांभाळून बरं का. आणि हो, अभ्यास देखील करायचा आहेच. आणि शिवाय पुराण काळामध्ये कोणकोणती अस्त्र आणि शस्त्र होती याची माहिती काढून ठेवा. आणि आता नेहमीप्रमाणे माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.